नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. यामध्ये हिंगोली हरभरा बाजारभाव, अकोला हरभरा बाजारभाव, मलकापूर हरभरा बाजारभाव, अमरावती हरभरा बाजारभाव, नागपूर हरभरा बाजारभाव, जळगाव हरभरा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं हरभरा बाजारमध्ये तेजी झाली आहे. नागपूरमध्ये साठ क्विंटल आवक आली आहे, पाच हजार चारशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर हरभरा मार्केट रेटमध्ये आहे. अमरावती मार्केटमध्ये दोनशे तीस क्विंटल आवक आली, पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळत आहे. नागपूर लातूर मार्केटमध्ये चारशे ऐंशी क्विंटल आवक आले, बाजारभाव चार हजार सहाशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर हरभरा मार्केटमध्ये आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर हिंगणघाट मार्केटमध्ये चारशे क्विंटल आवक आले, बाजारभाव पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट हरभरा मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मूर्तिजापूर मार्केट एकशे पन्नास क्विंटल आवक आले, बाजारभाव पाच दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हरभराचा मूर्तिजापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. कारंजा मार्केट एकशे पंचावन्न क्विंटल आवक आले, अडतीसशे ते पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा हरभरा बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रातील दिसत आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालनामध्ये पाच हजार पाचशे रुपये, अमरावतीमध्ये पाच हजार पाचशे रुपये, नागपूर पाच हजार चारशे ऐंशी रुपये, हिंगणघाट पाच हजार सहाशे रुपये, मूर्तिजापूर पाच हजार सहाशे रुपये, मेहकर पाच हजार चारशे रुपये, दुधनी पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, पुणे आठ हजार रुपये, जळगाव बोल्ड सात हजार आठशे रुपये, मालेगाव पाच हजार सहाशे रुपये, धुळे पाच हजार शंभर रुपये. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद मित्र.